माणूस मरतो, पण त्याची इच्छा, वासना मरत नाही. आमच्या भागात एक जुनी म्हण आहे, मुंजी अर्धवट राहिली तर मूल मातीला नाही गाठीला जातं. मुंज झाल्यावर जो मुलगा लग्नाआधीच दगावतो तो मुंजा होतो. तो देहाचा, त्याच्या इच्छेचा भुकेला असतो, रक्ताचा तहानलेला असतो आणि सगळ्यात महत्वाचं, तो झाडाला बांधलेला असतो. हे सगळं सुरू झालं रत्नागिरीतल्या आमच्या त्या जुन्या वाड्यापासून. वाडा विकायचा होता म्हणून मी तिथे काही दिवस आजोबांकडे राहायला गेलो. वाड्याच्या मागे एक अकराळ विक्राळ पिंपळाचं झाड होतं. त्या झाडाची पानं वारा नसतानाही इतक्या जोरात सळसळायची की जणू आतून शेकडो लोक ओरडतायत. गावकरी म्हणायचे, रात्री 12च्या ठोक्याला त्या झाडाखाली सावली पडते, तिथे कोणीतरी उलट टांगलेलं असतं. शहरात शिकलो असल्यामुळे मला या गोष्टी थोतांड वाटायच्या. दुपारी घरामागची मोजणी करताना मला झाडाच्या पायथ्याशी एक गंजलेली तांब्याची पेटी सापडली. पेटी कुतूहलापोटी उघडली आणि एक भकास कुबट वास नाकात शिरला. सडलेल्या मांसाचा आणि जळलेल्या तुपाचा वास. आत एक काळं पडलेलं, रक्ताच्या डागांनी माखलेलं जानवं होतं. कुतूहलापोटी मी ते जानवं हातात घेतलं आणि त्यातली एक पीळ पडलेली गाठ सहज ओढली. त्या क्षणी भर दुपारी त्या झाडावरच्या शेकडो कावळ्यांनी एकत्र किंकाळी फोडली. हवेत असा काही गारवा पसरला की माझ्या हातावरचे केस उभे राहिले. मला माहीत नव्हतं, पण मी वर्षानुवर्ष बांधून ठेवलेला एक पिसाळलेला जीव मोकळा केला होता. रात्री वाड्यात विलक्षण शांतता होती. अचानक रात्री 2च्या सुमारास खिडकीच्या काचेवर काहीतरी घासलं गेल्याचा आवाज आला. मी टॉर्च घेऊन खिडकी बाहेर पाहिलं. पिंपळाच्या एका फांदीवर एक लहान आकृती बसली होती. तो मुलगा होता, पण त्याचं शरीर कोळशासारखं काळं आणि सुकलेलं होतं. त्याची मान पूर्णपणे पाठीमागे फिरली होती. डोळे डोळे नव्हतेच तिथे. फक्त दोन लाल निखारे धगधगत होते. त्याच्या गळ्यात तेच रक्ताळलेलं जानवं होतं जे दुपारी मी पेटीत पाहिलं होतं. तो हलला. तो झाडावरून खाली उतरला नाही, तर तो हवेत तरंगत थेट माझ्या खिडकीपाशी आला. त्याचे हात रबरासारखे लांब झाले आणि त्याने खिडकीच्या लाकडी चौकटीवर आपली नखं खुपसली. त्याच्या तोंडातून लाळ गळत होती आणि ती लाळ जिथे पडत होती तिथे लाकूड जळाल्यासारखे काळे डाग पडत होते.
दुसऱ्या दिवशी सकाळी मला जाग आली ती अंगदुखीमुळे. मी आरशात पाहिलं आणि माझी किंकाळी बाहेर पडली. माझ्या छातीवर आणि पाठीवर लहान मुलाच्या दातांचे खोल चावे होते. जखमेतून रक्ताऐवजी काळा द्रव बाहेर येत होता. आजोबांनी लगोलग गावचा एक म्हातारा गुरव बोलवला. जेव्हा तो वाड्यात आला तेव्हा त्याने माझ्या जखमा पाहिल्या आणि तो मागे सरकला. हा मुंजा मुक्ती मागत नाहीये पोरा, याला तुझा देह हवाय. तू त्याची गाठ सोडलीस, आता तो तुला त्याच्या गाठीत बांधणार. त्याच रात्री पाऊस सुरू झाला. विजेच्या कडकडात मला दिसलं तो मुंजा आता खिडकी बाहेर नाही तर माझ्या खोलीच्या कोपऱ्यात छताला उलटा टांगलेला होता. त्याची शेंडी सापासारखी वळवळत होती. तो हसला आणि त्याचा आवाज माझ्या डोक्यात नाही तर थेट माझ्या हाडांमध्ये घुसला. मला देह हवा, देह हवा मला. तो माझ्या अंगावर धावून आला. त्याचा स्पर्श बर्फासारखा थंड होता. त्याने त्याची नखं माझ्या गळ्यात खुपसली. मी ओरडण्याचा प्रयत्न केला पण माझा आवाजच फुटत नव्हता. त्यानं त्याचं ते रक्ताळलेलं जानवं काढलं आणि माझ्या गळ्याभोवती आवळायला सुरुवात केली. गुरुवांनी दिलेला अंगारा मी कसाबसा त्याच्या दिशेने फेकला. एक प्रचंड कानठळ्या बसवणारी किंकाळी ऐकू आली आणि तो धुरासारखा विरघळून गेला. पण जाता जाता त्याने पिंपळाच्या झाडाकडे इशारा केला. त्या झाडावर आता एक चेहरा कोरला गेला होता, जो हुबेहूब माझ्यासारखा दिसत होता. मी जीवाच्या भीतीनं गाव सोडलं आणि शहरात परत आलो. मला वाटलं मी वाचलो, पण खरी भीती तर आता सुरू झाली. काल रात्री मी माझ्या फ्लॅटमध्ये झोपलो होतो. अचानक मला तहान लागली. पाणी पिण्यासाठी उठलो आणि आरशात पाहिलं. माझ्या पाठीच्या कण्यावरून त्वचा फाटून काहीतरी बाहेर येत होतं. मी घाबरून हात लावला तर तो एक पांढरा रक्ताळलेला धागा होता. तो धागा माझ्या शरीराच्या आतून माझ्या मांसाला चिरत बाहेर येत होता. ते मुंजाचं जानवं होतं. तो आता झाडावर राहिला नव्हता. त्यानं माझं शरीरच झाड बनवलं होतं. आत्ता जेव्हा मी हे तुम्हाला सांगतोय तेव्हा माझ्या खोलीत पिंपळाच्या पानांचा सळसळण्याचा आवाज येतोय आणि माझ्या बाल्कनीतल्या कुंडीत असलेल्या छोट्या रोपावर एक लहानसा काळपट हात दिसतोय. तो आलाय आणि यावेळी तो गाठ सोडायला नाही तर कायमची बांधायला आलाय.
तर मित्रांनो, ही होती आपली आजची थरारक भयकथा मुंजा. असं म्हणतात की काही विधी आणि काही गाठी कधीच उकलू नयेत, कारण त्याच्या मागे वर्षानुवर्षाच्या सुडाचा आणि अतृप्त इच्छेचा अंधार दडलेला असतो. विज्ञानाच्या जगात आपण कितीही पुढे गेलो तरी निसर्गाच्या काही कोपऱ्यात अशा शक्ती आजही जिवंत आहेत, ज्या फक्त एका चुकीची वाट पाहत असतात. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमच्याही गावात किंवा आसपास असं एखादं पिंपळाचं झाड आहे का, ज्याच्या सावलीला जायला लोक घाबरतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या त्या मित्राला नक्की शेअर करा जो म्हणतो की मला भूतांची भीती वाटत नाही. चॅनलवर नवीन असाल तर अशाच अस्सल महाराष्ट्रीयन भयकथांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच. शुभरात्री.